प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे भारतीय बौद्ध महासभा आणि बुद्ध विहाराच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहा दिवसीय श्रामणेर शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. गे ह्या शिबिराचं हे तिसरं वर्ष आहे आणि या ठिकाणी लातूर जिल्ह्यातून, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं तरुण यु- अ, मुलं या ठिकाणी या शिबिरासाठी उपस्थित झालेले आहेत. अ, या शिबिरामध्ये जवळपास सत्तर मुलांनी भाग घेतलेला आहे. भगवान बुद्धांचा हा सद्धम्म, दुःखमुक्तीचा हा संदेश आपल्या येणाऱ्या युवा पिढीसाठी अत्यंत कल्याणकारी आहे. येणाऱ्या पिढीला जर वाचवायचं असेल, सुसंस्कारित करायचं असेल, तर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक बाळांना, मुलांना, युवकांना, युवतींना धम्म धम्मामध्ये आपल्याला आणावं लागेल. त्यांना धम्म व्यवस्थित सांगावं लागेल. त्यांना स्वावलंबी बनवावं लागेल. त्यांना त्यांच्या जीवनाच्या कर्तव्यांची जाणीव त्यांना करून द्यावी लागेल. यासाठी हा आपला उपक्रम या ठिकाणी चालू आहे. ही सत्तर मुलं अ, सकाळी साडेचार वाजता उठतात. उठल्यानंतर एक अ, अर्ध्या तासात फ्रेश होऊन सकाळी बुद्ध ध्यान भावना केली जाते. अन्नपान त्यांना दिलं जातं. पुन्हा एक तास बुद्ध वंदना त्या ठिकाणी होत असते. सात वाजता त्यांना नाश्ता मिळतो. पुन्हा अकरा वाजता त्यांना भोजनदान असतं. पुन्हा सायंकाळी चार वाजता त्यांना अल्पाहार म्हणून फळांचं फळ दिले जातात आणि संध्याकाळी सात साडेसात वाजता त्यांना पुन्हा एकदा छोटासा अल्पाहार लहान मुलं असल्यामुळे त्यांना देत असतो आपण. त्यांच्यामध्ये असं खूप खूप असं परिवर्तन येत आहे मुलामध्ये. ते बुद्धांची पूर्ण वंदना पाठ करत आहेत, ते ध्यान करत आहेत, त्यांचं मन स्थिर होत आहेत. त्यांना या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये राहण्याचा त्यांना एक वेगळाच आनंद या ठिकाणी त्यांच्यामध्ये बघायला मिळतो. हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर आपण सर्वांनी बुद्ध जयंतीला दिनांक बारा मेला आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. त्यांची भाषण करण्याची पद्धती, त्यांचं बोलण्याची पद्धती हे आपल्याला त्या दिवशी अ, मिळेल.